नमस्कार प्रेक्षको, Marathi Maharashtraमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस म्हणजे याच महिन्यातल्या मागच्या तेरा तारखेला नवीन झालेल्या संसद भवनामध्ये म्हणजेच दिल्लीच्या नव्या झालेल्या संसद भवनामध्ये तेरा डिसेंबर रोजी तरुणांनी उड्या घेत घोषणाबाजी केली. तानाशाही नहीं चलेगी अशा प्रकारची घोषणा त्या ठिकाणी होती. भारतीय जनता पार्टीच्या एका खासदाराच्या पासवरती लोक जे आहेत ते संसद भवनामध्ये गेले होते आणि त्यांची घोषणाबाजी त्यांनी तर त्यानंतर संसद भवनामध्ये फार मोठा गदारोळ झाला होता आणि त्या तरुणांना तिथल्या खासदारांनी काही प्रमाणामध्ये चोपसुद्धा दिला होता. एका तरुणाचं कनेक्शन महाराष्ट्रात म्हणजे महाराष्ट्रातल्या लातूर जिल्ह्यातील अमोल शिंदे नामक तो तरुण त्या सगळ्या प्रकारामध्ये होता आणि तेरा डिसेंबर रोजी एकच खळबळ देशभरामध्ये उडाली. त्यानंतर सभागृहाचे अध्यक्ष ओम बिर्ला यांनी येऊन सांगितलं की कुठल्याही प्रकारची भीती खासदारांना नाही, खासदारांना इजा पोहोचवण्याचा त्यांचा कुठल्याही प्रकारचा हेतू नव्हता, अशा प्रकारची जी आहे ती माहिती ओम बिर्ला यांनी दिली. मात्र विरोधकांनी हा मुद्दा लावून धरला. खरं तर संसदेमध्ये हे लोक गेलेच कसे काय, त्यांचा काय नेमका हेतू होता, हा सगळा विषय. एक तर यांनी थेट प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, अमित शहा किंवा मग इतर कोण महत्त्वाचे खासदार आहेत त्यांच्या जीवाला धोका पोहोचवण्यासाठी किंवा मग त्यांना जीवे मारण्यासाठी या सगळ्या गोष्टी केल्यात का, असे एक ना अनेक सवाल उपस्थित केले असते. अशा प्रकारचा काँग्रेस पक्षाच्या नेत्यांचा किंवा मग भारतीय जनता पार्टी सत्ताधारी पक्षाच्या विरोधकांचा जो आहे तो सवाल केला जातोय. आता हा मुद्दा गेल्या पाच सहा दिवसांपासून संसदेमध्ये चालू आहे. अनेक वेळा प्रश्न उपस्थित केले जात आहेत. या प्रकरणामध्ये जो कोणी आवाज उठवेल त्याला सभागृहामधून निलंबित केलं जाते. आजपर्यंत तब्बल एकशे एक्केचाळीस खासदारांना निलंबित करण्यात आले. त्यामध्ये आजच्या यादीमध्ये सुप्रिया सुळे यांचा सुद्धा नाव आहे. या सगळ्या गोष्टी फार गंभीर आहेत. सुप्रिया सुळे यांनी खेद व्यक्त केला की जर अशा प्रकारची लोक संसदेमध्ये जात असतील तर देशाच्या सुरक्षेचं काय. एकीकडे छप्पन इंची सीना आणि पाकिस्तानना चायनांना भीती दाखवली जाते, तर दुसरीकडे आपल्याच देशामधलं जे काही महत्त्वाचं संसद भवन आहे, जे काही मनसाचं सभागृह आहे महत्त्वाचं, त्या सभागृहाची जर अशा प्रकारची सुरक्षा जर मोडकळीला येत असेल किंवा मग अशा प्रकारे सुरक्षा धोक्यात येत असेल, काही खासदारांचा जीव धोक्यात येत असेल, कोणीही उठून का संसदेमध्ये पोहोचत असेल, तर या सगळ्या गोष्टी आणि भीती व्यक्त केली जात होती. आणि त्याच अनुषंगानं जे आहे ते एकशे एक्केचाळीस खासदारांना जे आहे ते आता निलंबित करण्यात आले. सभागृहाचे कामकाज मंत्री यांनी जे आहे तो प्रस्ताव मांडला होता आणि प्रस्ताव बहुमतानं पारित झाला. म्हणजेच एकशे एक्केचाळीस लोक जे आहे ते आतापर्यंत जे आहे ते निलंबित झालेले या प्रकरणामध्ये संसदेमध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये. या सगळ्या गोष्टी आहेत. भारतीय जनता पार्टीचं बहुमत आहे संसदेमध्ये आणि ते त्यांच्या बाजूने निर्णय घेतात म्हणून या सगळ्या गोष्टी कारवाई होतात. आज सभागृहाच्या बाहेर विरोधकांनी जे आहे ते घोषणाबाजी करत आंदोलन सुद्धा केलं.
भारतीय जनता पार्टी मनमानी करते, लोकशाही राहिलेली नाही, लोकशाही पायदळी लोक तुडवत आहेत. आमची मागणीच नेमकी काय होती, तर या सगळ्या गोष्टी का घडल्या, कशामुळे घडल्या, कोण ही लोक आहेत, काय त्यांचा हेतू होता आणि सभागृहापर्यंत हे कशी काय पोचली, महाराष्ट्रातला एखादा तरुण दिल्लीपर्यंत कसा येतो, या सगळ्या गोष्टींची चर्चा व्हावी. आणि याच प्रकारच्या मागणीसाठी जे आहे ते सुप्रिया सुळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी, म्हणजे भारतीय जनता पार्टी सत्तेत आहे आणि त्यांच्या सत्तेच्या विरोधातील लोक जे आहेत ते अशा प्रकारची मागणी करत होते आणि जे जे चर्चेची मागणी करत होते त्यांना निलंबित करण्यात आलेला आहे, अशा प्रकारचा आरोप जो आहे तो सुप्रिया सुळे यांनी लावला. मात्र भारतीय जनता पार्टीच्या लोकांकडून काही स्पष्टीकरण येत नसल्याचंही आपल्याला पाहायला मिळतं. एकीकडे या सगळ्या गोष्टी फार गांभीर्यानं घेतल्या पाहिजेत. जरी त्यांचा काहीही हेतू नव्हता तरीही सहजासहजी एखाद्या संसद भवनामध्ये कसे काय पोहोचू शकतात, गॅस ते कसे काही घेऊन गेले, त्यांच्या बुटांमध्ये गॅस होता, पिवळ्या रंगाचा जो त्यांनी नंतर सभागृहामध्ये स्वतः सोडला आणि बाहेर आल्यानंतर सुद्धा सोडला, काय नेमका त्यांचा हेतू होता? खरं तर भारतीय जनता पार्टी सुरक्षेच्या कामीमध्ये कुचकामी ठरते का? एकीकडे छप्पन इंची सीना सांगायचा आणि दुसरीकडे जे आहे ते अशा प्रकारची लोकं जर संसद भवनामध्ये घुसत असतील तर देशाच्या सुरक्षेचा काय, असा सवाल उपस्थित केला जातो विरोधकांकडून. आणि खरं तर या सगळ्या गोष्टी अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत, यावर चर्चा होणं गरजेचं आहे. सभागृहामध्ये काय नेमकं घडलं, काय गोष्टी झालेल्या आहेत यावर सुद्धा बोलणं गरजेचं आहे. मात्र सत्ताधारी म्हणजेच भारतीय जनता पार्टी कुठल्याही प्रकारच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला तयार नाहीत असं विरोधकांचं म्हणणं आहे. आज जे आहे ते सुप्रिया सुळे यांना सुद्धा सभागृहामधून निलंबित करण्यात आलेलं आहे. अत्यंत गंभीर गोष्ट असताना सुद्धा यावर चर्चा केली जात नाहीये. भारतीय जनता पार्टी लोकशाही पायदळी तुडवत आहे असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलं आहे. मित्रांनो, या सगळ्या प्रकारावर तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.
रोखठोक आणि परखड, स्पष्ट आणि पारदर्शक, निष्पक्ष आणि निर्भीड, लोकशाहीचा समर्थक, जनतेचा हितचिंतक, फक्त Marathi Maharashtra news.